श्री गणेशाय महा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव जय आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतराचे अध्याय क्रमांक तीन याचे आपण वाचन करणार आहोत या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज आणि मारुतीचे युद्ध दर्शवलेले आहे तसेच या अध्यायाचे पठन आणि श्रवण केल्याने आपल्या शत्रूचा नाश होतो आणि घरामध्ये मारुतीचा वास असतो श्री नवनाथ कथासार ओविबद्ध ग्रंथाचे गोष्टीरूप रूपांतरमध्ये आज आपण अध्याय तिसरा वाचन करत आहोत इकडे मच्छिंद्रनाथ जगन्नाथ वगैरे यात्रा करून दक्षिणेश रामेश्वरास गेला तेथे समोरच त्यांना मारुती दिसले ते नुकतेच स्नान करून आले होते इतक्यास पाऊस पडू लागला तेव्हा मारुती दगड उकरून राहण्याकरिता गुहा निर्माण करत होते ते पाहून आश्चर्य वाटून मच्छिंद्रनाथ त्यांना म्हणाले तू तर अगदी मूर्खच दिसतोस रे माकडा आता पाऊस पडायला लागल्यावर घर करायला सुरुवात वा रे वा आता तुझं घर होणार केव्हा आणि तुला आसरा मिळणार केव्हा ते ऐकून मारुती त्याला म्हणाला मोठा हुशार समजतोस तू आपल्याला तुझं नाव तरी काय तू कुठून आलास मला जती म्हणतात मच्छिंद्रनाथ म्हणाले माझं नाव मच्छिंद्र आहे मी यात्रा करीत करीत आलो आहे असं मग जती म्हणजे काय रे मारुतीने त्याला विचारले ते त्या ऐकून मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाला माझ्या शक्तीचा प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात पण आम्ही तर आजपर्यंत हनुमंत नावाचा एकच जती ऐकत आलो आहोत मारुती म्हणाला तू एक आता नवीनच जती उत्पन्न झालेला दिसतोस मी या हनुमंताच्या शेजारी राहत होतो त्यामुळे त्याच्या कलेचा एक हजारोवा भाग मोठ्या कष्टाने माझ्याही अंगी आला आहे आता ती कला मी तुला दाखवतो मग तू तु ही तुझा प्रताप दाखव नाही तर मग जती हे नाव सोडून दे मच्छिनाथ म्हणाले ठीक आहे मी तयार आहे तुला काय दाखवायचे ते दाखव श्री गुरुनाथ सगळ्यांचे निवारण करतील ते ऐकून मारुतीला फार राग आला आणि तो उड्डाण करून थोड्याच वेळात मोठे विशाल रूप घेऊन आला आणि अचानक त्याने सात पर्वत उचलून मच्छिंद्रनाथाच्या अंगावर फेकले त्याबरोबर मच्छिंद्रनाथाने वाद प्रेरक मंत्र म्हटला आणि तो त्या पर्वतांना स्थिर स्थिर असे म्हणाला त्याबरोबर ते पर्वत आकाशात जागच्या जागीच स्थिर राहिले मारुती शेकडो पर्वत मच्छिंद्रावर नाथावर टाकीत होता आणि नाथ ते पर्वत आकाशातच खिळवून टाकीत होते त्यामुळे मारुतीला फारच राग आला आणि एक भयंकर पर्वत उचलून तो नाथाच्या मस्तकावर फेकण्याच्या बेतात होता इतक्यात मच्छिंद्रनाथाने समुद्राचे पाणी हातात घेतले आणि वायू आकर्षण मंत्र म्हणून ते पाणी जोराने मारुतीच्या अंगावर टाकले त्याबरोबर मारुतीचे चलनवलन बंद होऊन तो तिथल्या तिथे खिडून राहिला मारुतीच्या हातात पर्वत होता तो तसाच राहिला मारुतीचे वडील म्हणजे साक्षात वायुदेव त्यांनी हे पाहिले तेव्हा प्रेमाने मारुतीला पोटाशी धरले आणि त्याला संकटातून सोडव सोडवण्याबद्दल मच्छिंद्राला विनंती केली वायूची विनंती ऐकून मच्छिंद्रनाथाने पुन्हा मंत्र म्हणून मारुतीवर उदक शिंपडले त्याबरोबर पर्वत जिथल्या तेथे गेला आणि मारुतीही सावध झाला सावध झाल्याबरोबर मारुतीने नाथाला शाबासकी दिली वायू मारुतीला म्हणाला तुला या सिद्धापुढे तुझं काही चालवायचं चा नाही याने मला आणि तुला अगदी बांधून टाकले आहे कारण माझी शक्ती अफाट असली तरी याने भक्तीच्या जोरावर सर्व दैवते आपल्या अंकित करून टाकली आहेत त्यामुळे याच्यापुढे काही चालवयाचे नाही नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या आणि मारुतीच्या पाया पडला तेव्हा दोघांनीही प्रसन्न होऊन त्याला त्याच्या कार्यात सहाय्य करण्याचे कबूल केले नंतर मारुती त्याला म्हणाला आता तू जती हे नाव बेलाशक लावीत जा कारण तू खराच जती आहेस ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले मी जती म्हणून प्रसिद्ध होईन हे ठीक आहे पण मला एक शंका आहे ती दूर करा आपण त्रिकाल ज्ञानी आहात असे म्हणतात मग तुम्ही माझ्याशी निष्कारण वितंडवाद का केलात तुमची माझी नाग अश्वत्थ वृक्षाच्या खाली भेट झाली होती त्यावेळेस माझ्याकडून साबरी विद्येचे कवित्व तुम्हीच करून घेतलेत मला वरदानही दिलेत मग आत्ताच का बखेडा का केलात अरे मी तुझी परीक्षा पाहिली मारुती म्हणाले तू समुद्रात स्नान करीत होतास तेव्हाच मी तुला ओळखले तू कवी नारायणाचा अवतार मत्स्याच्या उदरी झालास हे मला माहीत आहे तुला सर्व दै दैवतांनी नाग अश्वत्थ वृक्षाच्या खाली वरदान दिले आहे तेही मला माहीत आहे पण त्या वरदानाचे सामर्थ्य किती आहे ते पहावे म्हणून मी ही थोडी गंमत केली कारण पुढे तुझ्यावर पुष्कळ संकटातून जाण्याचे प्रसंग येणार आहेत तू त्यात कसा टिकतोस याचाही मला अजमास घ्यायचा होता असो तुझ्याबद्दल आता मला काळजी नाही नंतर मारुती त्या पुन्हा त्यांना म्हणाले तुझी माझी भेट झाली हे बरे झाले तुला इथून स्त्री राज्यात जावं लागेल तेथे तुला भरपूर एश आराम उपभोगायला सापडतील तू स्त्री राज्यात गेलास म्हणजे माझ्या डोक्यावरचा भार उतरेल ही काय हकीकत आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने मा विचारल्यावर मारुतीपुढे सांगू लागले रावणाला मारून आम्ही सर्व परत अयोध्ये जात असता सीतेच्या मनात आले की मारुती हा रामाचा खरा सेवक आहे तेव्हा त्याचे ते सर्व नीट लावून देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे सर्व संपत्ती वगैरे मिळाली तरी स्त्री शिवाय संसारात खरे सुख नाही पण मारुती हा ब्रह्मचारी असल्यामुळे लग्न करणार नाही तेव्हा युक्तीने त्याला वचनात गुंतवून त्याचे लग्न करून टाकावे असा मनात विचार करून सीतामाई मला जवळ बोलवून माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरून मला म्हणाली बाळ मारुती माझं तुझ्याकडे एक मागणं आहे मी सांगेन ते करशील असे वचन दे मला सीतामाईचे बोलणे ऐकून मला आनंद वाटला मी तिला काय काम आहे म्हणून विचारले पण वचन दिल्याशिवाय ती काही ना तेव्हा मी तिला वचन देऊन तिची खात्री केली तेव्हा ती मला म्हणाली तू आता लग्न करून संसार कर एवढीच मा माझी इच्छा आहे ते ऐकताच मी मोठ्या संकटात पडला मी उदास होऊन बसलो तेव्हा सीतामाई मला म्हणाली अरे तू असा उदास वाणा का झालास तू काही काळजी करू नकोस मी तुला सांगते ते ऐक तुला व मला चार चौकडीत नेहमी जन्म घ्यावा लागतो माझा नव्याण्णवा जन्म आहे रामचंद्रांचाही नव्याण्णवावा जन्म आहे आणि तू ही नव्याण्णवावा मारुती आहेस रावणही तसाच होता त्याला मारून आता तुला स्त्री राज्यात जावे लागले लागेल तेव्हा सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत हा योगच असा आहे त्याला अनुसरून तू वाघ ते ऐकून मी रामचंद्रांना म्हणालो ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करण्याचा मा माझा दृढ निश्चय आहे मग स्त्री राज्यात जाऊन काय उपयोग आणि येथील स्त्रियांना तरी माझ्याकडून काय मिळणार ते ऐकून रामचंद्र मला म्हणाले तू रेता आहेस तुझ्या भू स्त्रिया गर्भधारणा करतील त्यामुळे तुझेही ब्रह्मचर्य व्रत ढळणार नाही तेव्हा तू निशंक मनाने स्त्री राज्यात जा रामचंद्रांनी सांगितल्याप्रमाणे मी स्त्री राज्यात गेलो त्यावेळी तेथे मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती माझ्या भुभुकारामुळे तेथील स्त्रिया गर्भधारणा करीत असत हो पण एक दिवस या मैनाकिनी राणीच्या मनात विकल्प आला पृथ्वीवरच्या दुसऱ्या भागात मनुष्य पशु पक्षी वगैरे सर्व स्त्री व पुरुष प्रेमाने आणि आनंदाने रममाण होतात असं पूर्वीच तिच्या एकीवात होतं त्यामुळे त्याप्रमाणे प्रत्यक्ष आपणही अंगसंग करावं असं तिच्या मनात वाटत होतं आणि हे सुख आपल्याला मिळत नाही म्हणून तिला फार वाईट वाटत होतं त्यासाठी प्रत्यक्ष मारुतीचा संघ घडावा म्हणून तिने अनुष्ठान केलं स्वतःच्या शरीराचं मास तोडून तिने अग्निकुंडात मारुतीच्या नावाने आहुती दिल्या बारा वर्ष हे अनुष्ठान चालले होते तिच्या अंगावरचे सर्व मास संपले पण तिचा निश्चय डळला नाही तेव्हा मी तिला प्रसन्न झालो ती माझ्या पडून माझी इच्छा पूर्ण करा अशी म्हणाली तुझी कोणती इच्छा आहे म्हणून मी विचारल्यावर ती म्हणाली मारुतीराया तुमच्या भूपुकारामुळे सर्व स्त्रिया गर्भधारणा करतात तेव्हा तू आमचा सर्वांचा प्राणनात आहेस सर्वांना तुझ्यामुळे कामशांती करून घेता येते पण माझ्या मनात प्रत्यक्ष तुझ्याशी मैथुन करावे असे आहे प्रत्यक्ष मैथुनाची पद्धत तिन्ही लोकात चालत असता तो आनंद आम्हालाच का नाही आम्हाला प्रत्यक्षात काय पण स्वप्नात सुद्धा मैथून सुख मिळत नाही आमच्या कर्माची गती अशी आहे तेव्हा ते सुख तू आम्हाला प्रत्यक्ष दे एवढीच माझी इच्छा आहे तिचे बोलणे ऐकून मी म्हणालो मैनाकिनी मी ब्रह्मचर्य व्रत कडक पाडतो अशी तिन्ही लोकात माझी प्रसिद्धी आहे त्यामुळे तू हे बलतेच काम मला कसे सांगतेस माझ्या श्वासामुळे तुमची काम शांती होते मग आता दुसरं काय करायचं आहे पण तिने फारच हट्ट धरल्यामुळे मी तिला सांगितले आता याला एकच उपाय आहे कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ येथे येईल तो तुझे मनोरथ पूर्ण करील आणि तुझे या तपाचे फळ मिळेल अशा युक्तीने मी तिची समजूत घातली इतक्यात मच्छिंद्रनाथ येथे आला तेव्हा मारुती त्याला म्हणाला आता आज तू आला आहेस तेव्हा स्त्री राज्यात जा आणि मैना मनोरथ पूर्ण कर मारुतीचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला पण मी ही उर्जर रेताच आहे मग मला हे सांगून काय उपयोग उलट माझं ब्रह्मचर्य भंग पावेल आणि माझी दुष्कीर्ती होईल शिवाय स्त्री संगक म्हणजे पुढे अनर्थ परंपरा तेव्हा ही गोष्ट मला सांगू नको ते ऐकून मारुती म्हणाला अरे ही रीत पूर्वीपासून चालली आहे त्यामुळे भोग भोगल्याचा दोष नाही असे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ ही अशी रहटीच आहे तुझ्यापासून मीननाथ नावाचा पुत्र होईल आदित्यासारखी त्याची कीर्ती होईल अशा प्रकारे मारुतीने त्याचे मन वळवले शेवटी मारुतीच्या बोलण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात जाण्यास कबूल झाले पण प्रथम राहिलेली तीर्थयात्रा आटोकतो व नंतर स्त्री राज्यात जातो असे त्याने सांगितले नंतर एकमेकास नमस्कार करून दोघेही आपल्या आप वाटेने गेले अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विवीरेची श्री नवनाथ कथासार या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर अध्याय क्रमांक तीनचे आज आपण वाचन केले